उपराष्ट्रपती jagdeep dhankhar यांनी सोमवारी दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे दिला आहे. कारण म्हणून त्यांनी प्रकृती अस्वास्थ्याचे कारण दिले आहे. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर देशात राजकीय हालचालींना वेग आला आहे. त्यांच्या अनुपस्थितीत rajyasabhaचे उपसभापती हरिवंश नारायण सिंह हे कार्यवाहक उपराष्ट्रपती म्हणून कार्यभार सांभाळणार आहे. मात्र भारतीय संविधानानुसार साठ दिवसांच्या आत म्हणजेच एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत नवीन उपराष्ट्रपतीची निवड होणे आवश्यक आहे. उपराष्ट्रपती पदी निवड ही lok sabha व rajyasabhaतील मिळून सातशे अठ्ठ्याऐंशी खातेदारांच्या मतांनी होणार आहे. सिंगल ट्रान्सफर वोट प्रणालीद्वारे ही निवड प्रक्रिया पार पडते. यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत त्यांची प्रतिक्रिया दिली. श्री jagdeep dhankhar यांना भारताचे उपराष्ट्रपती म्हणून तसेच विविध भूमिकांमधून देशाची सेवा करण्याची अनेक संधी मिळाल्या आहेत. त्यांच्या उत्तम आरोग्याची मी प्रार्थना करतो.